नमस्कार, ujjashealthykitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत मोड आलेल्या मुगापासून तयार होणारे थालीपीठ. तर इथं आपण एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि त्याचसोबत लागणार आहेत आपल्याला पोहे. तर एक वाटी पोहे घेतलेले आहेत आपण थालीपीठ तयार करण्यासाठी. आता सुरुवातीला आपण पोहे आणि जे मूग घेतलेले आहेत ते स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता पोह्यांच्या ऐवजी आहे ना आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा वापरता येऊ शकतं किंवा मग आहे ना तीन ते चार चमचे आपण डाळीचं पीठसुद्धा वापरू शकतो हे थालीपीठ तयार करण्यासाठी. आपल्याला आहे ना मुगासोबत फक्त थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आहे ना आपल्याला हे पोह्यांचा वापर करणार आहोत आपण. स्वच्छ पोहे धुवून झाल्यानंतर आपण मूग आणि पोहे आहेत ना छान असे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर इथं मिक्सरमध्ये आपण आहे ना दोन्ही जिन्नस आहेत ते टाकून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे आता वाटून घ्यायचे आहेत. आता वाटताना आहे ना आपल्याला सुरुवातीला आपण पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आहे ना अगदी थोडंसं आपण दळून घेतल्यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज येतो आणि मग अंदाजाप्रमाणे आपण त्याच्यामध्ये एक कपभर पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा मग तुमचं मुगाचं प्रमाण कमी असेल तर मग आपण अर्धा कप पाणी टाकलं तरी चालू शकतं. इथं पाहू शकता अगदी छान असं आपण बारीक दळून घेतलेलं आहे. आता दळून घेतलेल्या ह्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आलं लसणाची एक चमचा पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा आपल्याला मिरची आहे हिरवी मिरची दळून घेतलेली ती एक चमचा टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा इथं हळद घेतलेली आहे आणि एक चमचा आपल्याला टाकून घ्यायचा आहे लाल तिखट. एक चमचा टाकून घेतलेला आहे जिऱ्याची पावडर, बारीक जिरं आपण कुटून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथं अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि दोन कांदे इथं चिरून घेतलेले आहेत मी. अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे सर्व जिन्नस आहेत ना ते व्यवस्थित अशा आता आपण ना संपूर्ण मिश्रण हे तयार करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट नसेल तर आपण जेव्हा मिश्रण दळतो त्याच्यासोबत आपण आलं लसूण आणि हिरवी मिरची दळू शकतो. आता इथं आहे ना आपल्याला थालीपीठ तयार करण्यासाठी इथं तवा ठेवून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी छान असा तवा गरम झाला की मग आहे ना आपल्याला व्यवस्थित असे याच्यावर थालीपीठ तयार करण्यासाठी आपण जे मिश्रण आहे ते तव्यावर सोडून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपण ना तव्यावरच थापून घेणार आहोत. पाहू शकता याप्रमाणे आपल्याला तुम्हाला ज्या साईजचे हवे असतील ना, अगदी छोटे हवे असतील तर कमी मिश्रण घ्यायचे, थोडे मोठे जर आपण थापणार असू थालीपीठ तर थोडं जास्त मिश्रण घेऊन आपण थोडे मोठे मोठे सुद्धा या पद्धतीने थालीपीठ तयार करू शकतो. अगदी छान असं थालीपीठ एका बाजूने छान शिजलं ना की मग वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याची बाजू पलटवून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी ना अगदी मध्यम आचेवर हे जे थालीपीठ आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी छान कुरकुरीत असं छान थालीपीठ आहे ना आपल्याला कुरकुरीत होतोपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एक थालीपीठ इथं मी तयार करून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने ना आपल्याला दुसरं थालीपीठसुद्धा या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे.
मध्यम ते हाय हीटवर आपण हे थालीपीठ आहेत ना दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित खरपूस असे शेकून घ्यायचे आहेत. इथं आहे ना आता संपूर्ण थालीपीठ आहेत ना मी तयार करून घेतलेले आहेत. आता सकाळच्या नाश्त्याला आपण उसळी करतो, पोहे, उपीट हे तर आपण बनवतोच, पण या पद्धतीने ना अगदी कधीतरी आपण वेगळ्या पद्धतीने असा नाश्ता तयार केला ना तर सगळेजण अगदी आवडीने खातात. आणि याच्यामध्ये ना प्रोटीनचं प्रमाणसुद्धा खूप जास्त आहे, कारण की ना या मुगाला आहे ना मोड आलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे पचायलासुद्धा खूप हलके आहेत. सकाळचा अगदी हलका फुलका असा नाश्ता, अगदी तुम्ही डाएट करत असाल ना तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा हा नाश्ता आहे. याआधीसुद्धा आपण मुगाच्या डाळीचे थालीपीठ, भोपळ्याचे थालीपीठ या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. भरपूर अशा प्रोटीन आणि व्हिटॅमिनने युक्त अशी ही आजची आपली थालीपीठाची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग, रुचकर आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.